सावली मस्ती, झोपा काय नाही इथं. इकडे गेली काय माहिती. तोवर किरकिर बंद होण्यापेक्षा झोपून घेतलेलं बरं.
काय का इकडे येऊन बसले?
काय नाही, जरा बसलो होतो निवांत. आली होय, झालं का तिकडलं काम?
आवरलं बाई सगळं काम.
हा हा.
बसले, मला लय दगदग होऊ राहिली हो कामाची.
मग आता काय झालं? आता काम आपलं म्हणलं आपल्यालाच करावं लागेल ना.
आपलं म्हणलं तुम्ही कुशाल इकडे येऊन बसले एक साईडला आणि मला म्हणते आपलं काम आहे ना, आपण करायला पाहिजे.
अगं तिकडलं ते करून आलं, ते बघ ना किती गवत वाढलं होतं, सगळं काढून आलं तिकडलं.
काढलं का?
मग.
बरं मी काय म्हणते ऐका ना.
हा.
मला ना आज तुमच्या संग लय महत्वाची गोष्ट बोलायची आहे.
आता काय एवढी महत्वाची गोष्ट आहे, दररोज तर बोलते.
येड्यात नाही काढायचे ना?
नाही, बोल. हा, काय?
अहो मला आहे ना खरं म्हणजे असं बोलायचं होतं का तुमचे सासरे म्हणजे माझ्या बाप.
म्हणजे तुझा बाप?
हम्म.
काय झालं, दुखत आहे का काय?
आणि तुम्ही दुखायची वाट पाहते का?
नाही, आता म्हणजे आता वय झालं म्हणल्यावर आता दुखणारच ना.
तुम्हाला लय आनंद होईन हो दुखल्यावर.
नाही काय, जाऊ दे आता. एक तर तुला आई नाही आणि एकटंच आहे, राहू दे आता, कवर राहते तवर, आहे का नाही? काय झालंय ते?
हम्म. म्हणलं एखादी पोरगी पाहा ना म्हणलं, दुसऱ्याची काय ना.
कोणला?
माझ्या बापाला.
तुझ्या बापाला?
हां.
मग आता अगं अजून 2-3 वर्षांनी जाईन तेवर टपकून, आणि काय आलं त्याचं लग्न करायचं?
अहो आता आपण दोघं आहे म्हणून आपण सांभाळतो तर सांभाळतो, पण आपल्याला लेकरू बाळ झाल्यावर दुर्लक्ष होतंय. हां, त्याचं त्याचं ते म्हातारं करीन खाईन. हं.
मग आता करतय ना एकटंच, मग करून खाऊ दे ना, कशाला आता लग्नाच्या बाण.
नाही हो, त्यांची लय दगदग होऊ राहिली. हा मग ऐका ना, कशी असू द्या, काळी निळी कशी बी लंगडी पांगळी नाही का, करून आणू आपण असं.
हा बघ, आता तर तुझ्या बापाला कोणी पोरगी ते देणार नाही.
हम्म.
एखादी लग्न झालेली, नवरा सोडलेली अशीच बघावं लागेल.
अहो आणा मग, त्यालाच म्हणून राहिले मी, दुसाटीची पहा मग एखादी असं.
आता हे तर लय अवघड कुठं टाकलं गाड्या तू.
गंधराव कवाय ना करून टाकू असं.
आपण तुझ्या मात्र होईन का रेडी? ते तर काय एका पायावर उड्या मारीन म्हणायला.
मा बापाला जर म्हणलं ना तुमचं लग्न करायचंय, गोड्यावर नाचून.
हा का?
हा.
ग बस, तुझ्या बापाचाच फोन आला असणार तुला, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी लावायला आली. मला माहिती आहे ना तुझा बाप कसा आहे.
कळालं का तुम्हाला?
काय बोलत आता कुठं बघाव भाऊ.
कोणची पाव असं ना तुमच्या ओळखी पाळखीत नातेवाईकात.
पण हे बघ, लग्न करून दिल्यानंतर व्यवस्थित सांभाळीन का? एक तर ते आधीच चाललंय, अर्ध्या मासने गावरात गेलेत.
मी काय म्हणते, ते तुमच्या ओळखीचे होते पहा, ते मागं आले होते. ते काय म्हणे त्यांची बहीण आहे का कोणी म्हणे, ती कोण आहे आपल्याला नाही माहिती.
अरे हा,
पण मग ती दुसऱ्याची आहे पा, दिसायला भारी.
तूच सांगितलं असेल त्या बापाला असं असं आहे, मग यांना सांगते. हा सगळं खेळ तूच करी ती. यांना म्हणते एक महत्वाचं.
जाऊ दे बाई, तुम्ही लय शातीर आहे बाई, तुम्हाला ना असं लगेच कळून जाते मामानाच्या भावना.
पण पसंत पडन का?
तुम्हाला आनंद नाही का? तुम्हाला चांगली आहे.
बरं झालं, थांब मी फोन लावतो त्यांना, मग काय असं बघून घेऊ.
हा असे बोला तसंच काय उपकार करून राहिले.
देतो बाबा, तुझ्या बापाचं माझ्या सासऱ्याचं लग्न लावून देतो आता काय.
तुम्हाला बी मामी भेटन ना.
हॅलो, हा नमस्कार. हा नाही नाही, सहज काय आला काम होतं म्हणून फोन केला. हा ते नाही का तुम्ही मागं बोलले होते मला, हा तेच लग्नाचं. हा हाय ना, मग येतो आम्ही पाहायला. हा चालतं चालतं.
नोकरीला आहे म्हणा असं सांगा.
हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, लगेच निघतो. तो आपल्याला फोन लाव, आम्ही येतोय म्हणा, पोरगी बघायला जायची.
हम्म. असं म्हणू का?
हा.
ते पण मा बापाच्या बाड्या आणा बरं का, सांगू बिंगू नका, दारू बिरू पितो ना असं आणि तसं, तुमच्या ना लय वाटावर जीभ आहे.
हा नाही नाही बोलत, तू सांग पाटक्यास जाऊन देऊ तो माझ्या सासऱ्याचं लग्न लावून देतो, असं कोणी नसेल केलं.
हम्म. हॅलो दादा, कुठे आहे तुम्ही?
कुठं का असं ना पटकेच म्हणून आवरून ठेवा, लगेच नाही आला. चल.
मी काय म्हणून राहिले, आम्ही दोघं नवरा बायको येतोय, आम्ही ते पोरगी पाहून ठेवली आहे, तिकडे पाहायला जायचंय आपल्याला.
हां हां हां,
हा आवरून ठेवा पटकन फक्त, आणि चांगली इस्त्री मारायला कपडे घाला, नाही तर घालशान कसे वास उठे.
राहू दे, त्याचं अंडर पेंटर आलं तरी जमतंय. चल
ए गबासावर तुम्हाला नुसतं असं येडच लागत.
जावईनं पुरीनं फोन केलाय का दादा लवकर आवरून ठेवा. मी बसले केव्हाच उन्हाचं इड नारळ झाडाखाली वाट बघतोय, अजून काय आहे ना काय नाही. हं? कशी काय माहिती पोरगी, आता त्याने पाहून ठेवली, जायचंय म्हणा पाहायला, बरं होईल भाऊ.
लवकर, कुठं बसलाय त्या म्हातारा
ए आव इकडं
हो जा जावई इड बसले.
इथं बसले असं.
हा
चला उठा
उठा ना जा.
मग.
काय झालं, तुमचा फोन आला मग लगेच
हा
मी काय म्हणते, आपल्या भीक मागायला नाही जायचं.
आवरून बिवरून. हा पिशी घेतली, भाकर घेतली, मी जेवेल नाही ना.
हा बरं जाऊ द्या,
तुमची नाही ही सवय लय वाईट आहे गाड्या.
जेवून घ्यायचं.
आता तुम्ही मला लवकर आवरून टाका, मग मी भाकर बांधली लगेच स्टँड आलो.
भाकर बांधली काय खाऊन घ्यायचं घरी, तिला आता काय लोकांच्या दारात खाणार आहे का बस स्टँडला बसून खाणार आहेत?
तर म्हटलं रस्त्यानं खाऊ आहे की नाही.
पाहिलं का आता हे?
बरं ऐका, आता पाहुण्यांचीच आहे आमच्या.
तुमच्या पाहुण्याचे का?
हा बघितलं आता ही माया मागं लागली होती, काय तुम्ही फोन केला वाटतं, आता कर्मा नाही तुम्हाला.
अच्छा अच्छा. अहो आता तुम्हीच सांगा, आता मला काही होत नाही, आता दिसत नाही, आणि कसं आहे, चुलीजवळ जावा, गॅसचा पण भडका व्हायचं बे वाटत, बरं आहे की नाही?
आता दिसत नाही मग थोड्यासाठी काय लग्न करता मग?
आता कवर हाताने करू, कवर हाताने करू सांगा बरं मी.
गबासा हो.
आता काय तुमचं लयच अवघड करून ठेवलं तुम्ही मला.
कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचा.
बरोबर दादा, तर राहू द्या तुम्ही आता, ते मला माहिती आहे तुमची परिस्थिती.
हा
तुम्ही जर यायला सांगत ना, हे मागं पुढे दात काढते.
हा का?
हा
नाही जावायची जातच अशी राहते ना बाई.
झालं मग.
हा इकून तिकून आता दाखवली, पण त्याला कळत नाही का पाहुण्याला, सांग बरं.
असं काही म्हणू नका, लग्न उत्सव गोड बोला.
अय मी चाललो, मला नाही बघायचं पोरगी.
ओ जावया,
नाही ना मग असं काय तोंडावर बोलता काय तुम्ही?
असं काय करू राहिले, चला ना.
अहो पण तुम्ही असं काय करता मग, महापुरीला का बरं असे बोलायला जावं तुम्ही?
नाही पण आता मामा बघा बरं आता कुठं काय राहिलंय का आता.
अहो जाऊ द्या, म्हातारपणात काय ना मी करेल काय माय.
बरं चला ना दादा.
बरं बघतो, चला.
चल चल.
पाहुणे म्हणले तो आलोच येतो येतो येतो, अजून कसे येणार काय नको पाहुणे बी. ए आक्के आला काय नो पाहुण्याचा फोन.
हॅलो, हा हा, बोला ना पाहुणे. आले का? बर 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 बर, या या या, हाय इथं घरीच आहेत. हा, बर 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 बर, या या या. हा हा. ए अक्के,
हा.
अरे ते पाहुणे येऊ राहिलेत. हा, आलेत म्हणे गेटच्या आतमध्ये. हो.
पाहुणे?
हा.
कशासाठी?
अरे तुझ्या लग्नासाठी. आता पहिलं झालं तर तुझं लग्न, हो ते तसं झाला खेळ. हा, आता हे बी, आता हे पाहू, आता हे कसं काय काय आहे, तो मर्जीनेच करत लग्न. हो.
पण
हा, तुला जर पसंत पडलं तरच कर. हो.
पण दादा, असं लगोलग पाहुणे बोलवले तुम्ही, मी काय जड झाली होती का?
हा. अरे जडचा नाही विषय, शेजारी पाजारी भावकी कशी नाव ठेवते हो, माहिती नाही का तुला? हा, मग एवढी जान जवान बहीण ठेवायची घरी म्हणल्यावर, हो, हा, लोक नावं ठेवते.
असं जे झालं.
हा.
अहो पण आता जे झालं ते मध्ये माझी काय चुकी आहे? पण दादा, मला आता लग्न नाही करायचंय.
नाही नाही, तुला लग्न करावंच लागेल बाई, तसं नाही जमायचं. हो, भावकी नावं ठेवील. हो.
पण दादा, मी पुढे माझं शिक्षण घेईल, चांगल्या ठिकाणी जॉबला लागेल.
शिक्षण, लग्न झाल्यावर परत शिक्षण का घ्याय ना तू, का चांगल्या जॉबला लाग. हो.
पण मी माझ्या नवऱ्याला अजून विसरले नाही दादा. मला आता माझी इच्छा नाही आता लग्न करायची.
नाही नाही, तुला लग्न करावंच लागेल. काय आहे, भावकी भावबंदकी कशी असते तुला माहिती आहे ना? हा, चौकून नावं ठेवतात. मग किती जरी चांगलं जरी वागलं ना तरी लोक नावं ठेवतातच, असा विषय.
पहिल्याच लग्नामध्ये माझं असं झालं. आता परत जर काय झालं तर लोक म्हणतील की हिचंच नशीब फुटकंय.
जाऊ दे, नको रडू आता, चल घरात चल, पाहुणे येतील आता, चल जाऊ दे.
बरं आता कसं आहे, तुम्हाला तर मी सगळं सांगितलंय.
हा, सांगितलं ना अक्षय तू.
हा.
हा हा.
मग आता हे माझे सासरे.
आहेत ना.
हम्म, हम्म. आणि ही माझ्या बायको.
हो.
ते आता तुम्ही मागं बोलले होते की असं असं आहे, मग यांच्यासाठीच बघायचे.
हा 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 हा.
पण मी यायला का आपल्या नात्यातले मी यायला कधी पाहिलं नाही हो मी. आपल्या लग्नाला नव्हते का काही?
नाही, जरा ते बाहेर असते ना, आता इकडे आले रिटायर होऊन.
हा का, कुठं होते?
हा, ये बाउंड्रीवर होते तिकडं.
हम्म.
हा का, अच्छा.
हा, मेजर होते ना ती. मग यांसाठीच बघायचंय. आता मामीला जाऊन बरेच दिवस झाले ना.
हा, माझ्या लग्नाच्या आधी गेली.
हम्म.
असं का?
हा.
अगं नका काढू विषय मामीचा.
आता काय रडता?
नका हो दादा, नका रडू. त्याला तसंच आहे. माझ्या आईचा स्वभाव लय शांत, नावही शांतच होत.
हा.
हा.
आता मग राहू दे मामा, नका रडू आता, आता आठवण करू ना आता दुसरं.
तुम्हाला सांगू का जावई, तुमची मामी ना इतकी स्वभाव चांगली होती, कधीच मला नाही म्हणली नाही.
हा.
कवा बी आवाज दिला का ती यायची.
दादा असं काय बोल राहिली?
काय अगं जे तेच सांगू राहिले तो आईचं.
म्हणजे मदतीला जेवण बिवण करायला.
कवाय म्हणलं का ते का लगेच घेऊन यायची द्यायची, भाजी आणायची, पोळी आणायची, मावाला वयपर्यंत अशी सामनीच बसायची जेवण वयपर्यंत.
हा
खरंय खरंय. आता ही बी सांगत होती ना.
बरोबर.
नाही तसे मामा बी लय जीव लावित बरं का.
तसं माझ्या आईचं नाही, म्हणजे इतका चांगला स्वभाव होता, इतका चांगला, अख्ख्या गावात नाही घ्यायचं तिचं नाव.
नाही ना, आमच्या बहिणीचा तसा स्वभाव आहे, एकदम शांत आहे.
काय झालं पाहुणे माहिती आहे का आता मला काय आता लग्न करायची इच्छा नाही आहे खरं सांगतो. पण माई पोर मा आमची जावई काय म्हणा, मामा अहो कवर असे राहता तुम्ही म्हातारपणाला बरं आहे तुम्हाला काठीचा आधार.
आता कसं आहे, आम्ही दोघं आहे तवर आम्ही काय करू, लक्ष देऊ, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि पुढं चालून मग कोण लक्ष देणार आहे?
हा असं राहतं ना.
आमचा प्रपंच वाढवायचा ना आम्हाला पुढं, आता याच्याकडेच लक्ष द्यायचं का?
ये मामामुळे आम्ही पोर बाळ होऊन द्याय ना, आता त्यांनाच सांभाळावं लागते.
असं ना.
नाही ते जावायला म्हणलं होतं घर जावाई वा तुम्ही, पण ते नाही म्हणले आमचं आमचं त्यात तर जायचं नाही.
नाही आता ते
आणि म्हटलं मग मला कोणी इजवील.
बरं
पिशवीत काय आणलं पाहुणे?
पिशवीत भाकर आणली भाकर. याने फोन केला अचानक, ते म्हणे मामा आपल्याला एक ठिकाणी जायचं पोरगी पाहायला.
हा हा.
मग मी काही जेवेल नव्हतं, मग घेतली तशीच भाकर बांधून.
आता ही गोष्ट इकडे सांगायची गरज होती का?
बरं
नाही ते पाहुणे म्हणा काय आणलंय, आणि परत याच्यात आहे ना लिंबू सरबत आणलंय.
सांगायचं काही दुसरं.
बरं राहू दे राहू दे राहू दे.
दे ठेवून फॅशन.
हाय.
जरा मामाला आता कुठे 5-5 मिनिटाला भूक लागते ना,
हम्म.
हा मी कुठे गेले कुठे करून घेतो.
त्याच्यामुळे ते संघच ठेवून
त्यांचा स्वभाव आहे ना असं लहान पोरासारखं होऊन जाईल एकदम.
दादा,
आता मग
हम्म.
मी काय बोलते, त्याने भिंगाचा चष्मा लावलाय, दिसत नाही त्याला वाटतं बिलकुल चष्म्याशिवाय.
बोल.
जरा विचार की.
नाही नाही, दिसत दिसतं का साहेब तुम्हाला?
भिंगाचा
दिसतंय दिसतंय सगळं दिसतंय.
दिसत आता ते उन्हामुळे जरा त्रास.
ते काय झालं माहितीये का, ते माझ्या आईची आठवण होऊन माझ्या आईचा येतो चष्मा, ते लावून येणार त्या.
हा.
हा मी लावून हिंडतो.
हा हा
भिंगाचा आहे का तो?
नाही
नाही नाही
नाही.
तो असाच आहे तो, काय माहिती कसा होता तो, माझ्या आईचा होता तो, त्यांनी घेतला ठेवून.
डे नाईटचं आहे.
बर
पण ते चष्मा काढल्यावर दिसतं ना तुम्हाला?
हो दिसतंय, काढू का?
हा काढा.
या.
बघितलं
आहे ते चकना आहे हा तर.
चकना आहे.
काय
नाही नाही ते जरा गॉगल का चष्मा घाला का.
नाही त्यांचे डोळे असे बटाटे आणि
बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणतो.
दादा, तो चकना आहे, तुम्ही जरा बघा नीट त्याच्याकडे बघून घ्या.
हा.
पाहून या पाहून घ्या.
पटन नको.
हा मग ते बरं
मला तर
आणि त्याचा दात पण पडलाय.
हा एक पाडला एक पाडला पाडला.
आता जरासं होतंय आता थोडंफार इकडे तिकडे चालतंय.
काय झालं, गाय पिळायला गेलो, वासरू सोडलं पाजायला, गायनं पाय उचलला तोंडावर मारला, तिला वाटतं हाच पिऊ राहिला काय.
हा हा.
ते गैरसमज झाला गाईचा.
हा
मग आता गाई सांभाळायला आहे ना कोणी?
आणि मीच सांभाळायचं अजून.
मग अजून तुमचे दात पडतील.
कसं काय आता कसं काय पडतील मग तू राहशील ना वासरू वाढायला.
काही नाही, हसण्यासारखं काय नाही आता, जे आहे ते करावंच लागेल ना.
काय सांग. जे आहे ते करावंच लागेल ना हो. तर दुसरं कोण आहे करायला?
आता आमच्या इकडे ना म्हणजे गाईचं लय मोठा गोठा आहे आमच्याकडं,
नाही, वासराची नाही, एकच उंची म्हणा.
बरं मी काय म्हणतो,
50 गाई आहेत.
हं.
ते राहू दे तुझ्या गाया काय असेल ते एक बोलून घ्या, म्हणजे नाही का एकमेकांची पसंती झाली म्हणजे कसं आम्ही मोकळे, आमच्या टेन्शन फ्री.
हम्म हम्म.
हा,
ए थांबा ना, मला नाव गाव काही विचारून देते का नाही?
अगं तू मोठी का ते मोठे, त्यांना विचारू दे.
आता याला बायको का विचार,
नाही, विचार दे, विचार दे जावई, विचार द्या.
बरं
आता बायको त्याला करशी म्हटलं नवरदेव विचारित राहतो का?
तुमची पोरगी अशी दरवेळेस मला काहीच बोलून देत नाही माहिती का नाही?
मला पुरी पुढं काहीच बोलता येत नाही, बोलू द्या महापुरीला.
काय तर तुमच्या पोरीने पार
विचार काय विचार.
आता एक काम करा, तुमच्या दोघं जिडं भांडणं होऊ द्या, मी जाते घरी निघून.
बैल करून ठेवलाय. बरं नाही नाही विचार सरक पुढं.
अहो काय चाललंय यांचं?
काय नाही काय नाही, जरा
काहीच कळा ना त्यांचं.
बरं बाई,
घरगुती फॅमिली.
हं.
मी काय म्हणते, नाव काय तो?
माझं नाव चंपा आहे.
चंपा.
हं.
ही लहानपणी चंपी करायची वाटते.
अगं होणारी आई आहे तुझी, जरा व्यवस्थित बोल.
अहो केस आहेत मला एवढे म्हणजे आहेत.
हा हा, पातळ आहे तसे.
<laughs>
हो.
हा, माझ्या याचे लय दाट होते.
हो ना.
शिक्षण किती झालंय?
12वी नापास आहे मी.
हा का?
हां.
पण बोलताना असे वाटत का लय मोठी.
तिला मावशी आहे का पहिले ते विचार. शिक्षणाचे काय करायचं तिला, का आता का नोकरी लावायचंय का?
तुम्हाला मावशी संग काय करायचंय?
आता पाच
तुम्हाला लग्न आता कोणा संग करायचं? तिच्या संग करायचं का तिच्या मावशी संग करायचं?
अरे मावशी काका नातवे गणोगात विचारावा.
विचारिते ना, थांबा ना.
मग
मामा किती येतो?
मामा 3 आहेत आम्हाला. एक मोठा गेला आणि मधला आणि शेवटचा आहे.
आहे का?
आहे.
धाकटा.
दोन मामा आहे म्हणजे आता.
हं, हो.
महत्वाचं विचार.
आणि महत्वाचं म्हणजे आवड काय काय तुला?
आवड मला शिवणकाम येतं, जेवण वगैरे व्यवस्थित बनवते आणि पुढे हां, पुढे शिक्षणाची आवड आहे मला बघा.
खायला भेटन म्हणजे. हा.
बरं आता वय
आणि का हो?
हम्म.
तुम्हाला एवढी एकच पोरगी आहे का मग?
पोरगी नाही, माझी बहीण आहे ती.
बहीण आहे का?
हां.
नाही असं हिच्यामुळे हिला बोल, पण तू शांत बस.
हा
अगं पाहुणे विचारते, पाहुणे विचारते.
हा, विचारा बरं.
बरं आता काही शिक्षणाची काही गरज नाही, आता राहिले तरी किती दिवस आहे का नाही? बरं मी काय म्हणतो, आता लहान तोंडी मोठा घास होईल माझा, त्याच्यामुळे मी काय बोलणार नाही, काय बोलायचं ते मामाच बोलतील.
हा, बरोबर आहे. हा, बर बर, बोला बोला.
बरं पाहुणे, यायला कुठे गेलं होतं पहिल्या घरी?
हा बोला. हा, ते खालची वाडी नाही का, मठाची वाडी, तिथं दिलं होतं तिला.
पहिल्या घरी कुठे गेलं होतं? हा. हो का?
हा, पण ते नवरा लय पेताड निघाला, साव पंटोस निघाला ते.
मग काय झालं त्यांचं पहिल्या घरी? हा का?
हा, जुगार काही खेळ, कुठं काय करू, कुठं काय, अशीच प्रॉपर्टी त्यांनी सगळी वाया घातली त्यांनी.
असं. मग यायला काही पोरं सोर आहे का?
नाही नाही, अजून काही नाही.
अं?
नाही नाही,
नाही, पोरं सोरं काही नाही.
नाही ना? म्हणजे इकडं आल्या होतील का पण?
बघा आता हे विचार झाला का पाहुणे?
नाही नाही, पण कसं आहे बघ, काय काय ना बाईला आधार राहील ना एखादं लेकरू बाळ झालं तर असं होईल ना?
हो, होईल ना, होईल ना, प्रयत्न केला तर होऊ शकतंय.
आणि ते नाही काही, पण मग विचारलं बा, राग नका येऊ तुम्हाला, कारण मला इष्ट केला वारीस पाहिजे ना कोणतरी,
नाही, बरोबर आहे.
हा
नाही,
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
होईल होईल होईल.
नुसतं बाईला न्यायचं, बाकर खाऊ घालायची, त्याला काही मजा आहे का सांगा बरं?
नाही नाही.
माणूस का आला करते?
बरं, तुमचं नाव काय पूर्ण?
म्हणजे आता तुम्हाला या वयामध्ये पोरं पाहिजे.
हा, गप गा पुरी.
बोलू दे ना पप्पाला. आता लग्न तुला करायचं का त्यांना करायचंय?
अहो ते पोरं म्हणून राहिले गावात.
हा, मग असू दे ना, तुला भाऊ नको का एखादा?
बाया.
बोला तुम्ही मामा.
हा, काय म्हणता तुम्ही?
मी म्हणत होते की तुमचं नाव वगैरे पूर्ण का?
माझं नाव बाबूराव तोंडजोडे.
तोंड जोडे का?
हा.
बरं. तुम्हाला काही व्यसन वगैरे नाही ना?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं.
याच्या आधी करीत होतो.
याच्या आधी करत होते का?
करत होतो.
आता काही नाहीये.
आता बंद 10-5 वर्षापासून.
काय करत होते?
व्यसन.
कसलं तंबाखू?
वेस.
सिगरेट प्यायचो, तंबाखू खायचो, दारू प्यायचो.
आता सोडले त्यांनी.
नाही, आता पण
पुरीचं लग्न झाल्यापासून सगळं स्टॉप बंद केलं.
हा.
हो.
बरं. चालतंय. अजून घरी तुमची संपत्ती वगैरे काय शेती?
संपत्तीचं एका जाग्यावर. कोणाला दिलं नाही अजून.
एका जागेवर नाही काय?
माझा पण होता, म्हटलं मी मरल पण तरी मरायच्या आधी बायको करूनच मरल.
हो का?
हो, तिच्याच नाव करेल म्हणलं.
बरं.
<laughs> हा, एवढीच एवढीच.
ही एकच पोरगी आहे ना? चालतंय मग
अजून विचार.
मी काय बोलत होते की माझी म्हणजे अशी इच्छा होती, आता मी जवान आहे, तुम्ही जरा थोडेसे जास्त वयाचे दिसता ना.
हा, बोला ना. हा, असं यार काय फरक पडतो?
हा, म्हणजे राग मानू नका.
नाही.
लग्नाच्या अगोदर तो दात तेवढा बसून घ्या.
म्हणजे तुम्हाला दाताचा प्रॉब्लेम आहे का माझा?
हा हा, म्हणजे ते जरा फट मोठे दिसते ना दाताची.
बरं चालेल, बसू घेऊ.
हा हा.
एकदा आपलं लग्न झालं का तुम्हाला अडचण.
नाही झाल्यावर नाही, अगोदरच फोटो नाही चांगले येणार ना.
फोटो आपण घरात काढू ना ते दात बसायला.
घरात? हो, बोल.
नाही, होऊन जाईल, पैसा भरपूर आहे काय चालता चालता दात बसून घेते.
पैसा बरं गावता आणि पैसा आपल्याकडे.
अहो मग तवाच बसून यायचे ना तुम्ही दात.
काढायला आवडत वाटत.
हम्म,
नाही नाही, काय होतं माहिती आहे का पाहुणे, या वयात आता आपण कोण देतं पुरी आपल्याला, म्हणून मी दात बसावलं नाही. जर असं जर माहिती असतं ना दात बसवलं ना पुरी येते लगेच लग्न करायला तयार होते, तर मी तिकडून काय किती दात आणले असते.
हम्म.
आम्ही अक्काची अख्खी बचाळी आणली असती.
हा, डायरेक्ट.
बचाळी?
हा.
बचाळी काय हे?
नाही नाही,
दात.
ते कवळी म्हणायचे का तुम्हाला?
एक गप ग.
हा, कवळी कवळी.
बर.
बरं मी काय म्हणतो मामा, ते ते काय पावशेर सोनं गाळून तिथं घ्या ते दात करून, काय मोकार डाबी.
हा. नाही नाही, डायरेक्ट 1 किलो पावसाळ्यानं काय होईल?
हा, 1 किलो घ्या ते. हा.
मी काय बोलते, ते टाकलंय की काय तू टोपी घातले?
नाही ना, आहे ना.
नाही,
पाहुणे टोपी काढा बरं.
आहे का?
हाय हाय.
हे ऊन लागत होतं ना, घरी पण घालतो मी.
हा हा हा.
तर काच तुम्हाला पाहायला यायचं म्हणून ते घालले होते टोपी.
हम्म.
हा.
नाही, आम्हाला वाटलं टाकलंय म्हणून म्हटलं टोपी काढ थोडी.
नाही नाही नाही.
बरं मी काय म्हणतो पाहुणे, ही पोरगी तुमची ना?
हा, बोला ना. मावरीच आहे ना.
म्हणजे यांचं यांना काही दिलेलं आहे का तुम्ही काही?
नाही, जमीन जागा काहीच नाही, फक्त लग्न करून देईल.
लग्न करून दिलेलं आहे ना?
माझ्याकडे भरपूर आहे. मला मामा म्हणत होते इकडे येऊन राहा, मला काय करायचं?
हा.
आमचं ना चेटला ते जायचं नाही एवढं आहे.
हा, पोरघराच्या बाहेर निघत नाही.
बरं चांगलंय मग.
पोरगी ना लय चाबरी दिसती पण ती आहे की नाही?
हो. मी काय बोलते, देवाण घेवाणचं बोला की आता.
आता काय याच्यात काय बोल देवाण घेवाण बोलायचं?
आम्ही कुठं त्याला ताण द्यायला राहणार आहे? आम्ही आमच्या घरी आणि ते त्याच्या घरी.
हा.
हा मग तेच ना.
या बघा, या काय याच्या समाजामध्ये काही देणं घेणं चालत नाही.
दुसऱ्याचं आहे आपलं.
हा हा.
बरोबर.
आहे ना, बरोबर आहे ना. हा हा हा.
आता त्यांचं पहिल्या घरी ते वयल आहे आणि माझी बायको वारून गेलेली, तेव्हा विषय काय घेणं देण्याचं काही नाही.
बरोबर आहे.
एका ठिकाणी जायचं, मंदिरात आपली माळ घालायची, लगेच घरी निघायचं.
हा.
हा.
बरोबर आहे की नाही?
मग
बरोबर.
तुम्ही तिकडं ना आम्ही इकडं.
आलं तुम्ही का म्हणतो मामा आजच करून घेऊ परत.
माझंच आहे, मग आता का वेळ घालत्या?
हा, लांब लांब येणं जाणं.
दादा.
बरं तुम्हाला मी पास आहे का सांगा.
पास आहे का तुला?
हो, मला पास.
हां, हे बघा मला पण पास आहे.
हा
हो ना.
हो, काय टेन्शन नाही.
ती माझी आट तेवढी लक्षात.
तेवढे आठ तुमची पूर्ण करणार मी.
आणि आपण काय करू, फोटो बिटो काढायचं राहू दे लांब.
हा हा हं.
काय करायचं, मंदिरात जायचं, मग दोन हार घेऊन जायचे, एक एक फुलाचे जरी असले तरी चालेल, ते गळ्यात घालून देऊन रसना करून वाटून देऊ.
हा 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 हा.
हा, आपलं साध्या पद्धतीने.
हा, चार चार पाच जण. हा,
हा.
साध्या पद्धती.
हा
अहो पण फोटो तर पाहिजेत ना लग्नात.
फोटो काढू की आता मामीच म्हणावं लागेल. होय मामी, <laughs> चालतंय ना मामी म्हणल्यावर?
<laughs> जवाय जवाय काढतील आपले फोटो.
हा
एकदा तुमचं लग्न झालं का तुम्ही रात्रंदिवस फोटो काढत बसा, आम्हाला
हा,
हा
काय अडचण नाही.
ये बाई या मोबाईल मध्ये.
हा हा.
ह्या मोबाईल बी त्याच्याकडे.
हा हा हो,
एवढा मोठा आहे मोबाईल?
तुम्हाला एक घेऊन देते ना मामा.
तुला देईल घेऊन मी
चालेल.
बर काय मग, काय हरकत नाही ना?
आयफोन.
हा, पाहुणे जरा पैसेवाले दिसत
मग जुळलं म्हणायचं.
हा
जरा जादा.
पैसेवाले दिसतात मग कशाला मंदिरामध्ये लग्न करतात?
आता.
म्हणजे जाऊ दे आता, हे बाई दुसऱ्याचं म्हणल्यानंतर मंदिरातच करावं लागत रे.
आता विषय कसा राहतो, मंदिरात लग्न करायचं म्हणलं ना तर या बा, आता तुमचं पहिले वयले गण मोठं करायला असेल धुमधडाक्यामध्ये यायचंय पहिले वय, आता एवढ्या लोकांना बोलवायचं आणि हे ते
हा
हा, तुम्हालाही खर्च नको ना आम्हालाही खर्च
कुठाने कोण करीत बसन.
मला लग्नाला, पहिल्या लग्नाला 35 वर्ष झाली, 35.
नको. हा.
असं लग्न केलं तर माझ्या सासऱ्यानं तुम्हाला सांगतो, रात्रभर वराड येत होतं जेवायला.
रात्रभर?
हा, एकूण दिवस मावळला आणि एकूण दिवस उगावला, पंक्ती चालू.
अरे एवढं भारी केलतोय.
हा हो, रातचं लग्न.
माय का मग तासाभरात उरकवलं.
नाही नाही, आता काय झालं, नवीन फॅशन निघाली. नवरदेव तिकडून आला का 12 वाजता, का इकडे 3 वाजता घरी काढून जायचं. 3 तासामध्ये लग्न.
तुमचं म्हणणं काय, तुमचं रात्रभर पाहिजे होतं.
बरं जाऊ द्या आपलं, मग घेऊ उरकून मग निघायचं का मग?
हा, चालतंय ना.
बरं मग हॉटेलला जेवायला नेशाल का?
हा हा हा, नेऊ नेऊ, हॉटेलमध्येच नेऊ.
जेवायला कुठं?
तिकडेच जेऊ ना आता.
हॉटेललाच का?
हा
हा हा.
चांगल्या हॉटेलात न्या बुवा आम्हाला.
हो, चालतं चालतंय हा.
हा, कारण काय बा, माझी जावई आहे, माझी मुलगी आहे, मी काही दुसरे पाहुणे आणले नाही.
बरं बरं. नाही चालन, तुम्ही तिघ जण आम्ही दोघ जण आहे की नाही?
घरचेच माणसं आहे आमचे, काही टेन्शन नाही.
तसं तुला वाटलं मग.
हा
मग एक करा, तिचं आवरून घ्या लगेच आणि लगेच काढून द्या आमच्याबरोबर,
हा,
हा.
बर, काढून द्या.
म्हणजे घेऊन जातो आम्ही.
घेऊन जातो आम्ही.
लगेच?
हा
हा, मग आता लग्न बिग्न माळ बिळ झाल्यावर मग आहे की नाही पाहुणे?
हा, मग तुला परत यायचं का मागं?
हा, नाही नाही, परत नाही ना.
हे बघा पाहुणे, एकदा लग्न झाल्यानंतर ही परत राव राव माहेर येणार नाही.
हा, महिला लाडाची बहीण आहे हो.
तुम्ही ये जा तिकडे भेटायला.
हा.
ती मोठी तरी येत नाही, ही लहान आहे एवढीची.
नाही ते मान्य आहे तुमचं म्हणणं, मला पटत आहे, पण मावाला कोणी करायला नाही ना घरी, मी
हा,
काय करायला?
एकटाच आहे ना.
काय करायला?
अहो स्वयंपाक पाणी ते
हा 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 हा.
स्वयंपाक.
हा, स्वयंपाक पाणी करायला कोण नाही.
नाही तर मग आताच्या पुरी काय करते माहिती आहे का, लग्न झालं का 8 दिवस माहेर आणि 15 दिवस सासरी,
हा.
बरोबर.
काय उपयोग त्याचा सांगा बरं. आणि नवरदेव पाहतो ते वाटकावा येतील कवा नाही, फोन करू करू जाम होत्या.
हम्म हम्म.
त्यांना आहे पहिल्या लग्नाची सवय आहे. त्याच्यामुळे ते नाही पाळणार इकडे
हा का? तुम्हाला सवय आहे ना तिकडली?
कसली?
लग्नात तुम्ही ते सासरे राहते तर अनुभव आहे ना तुम्हाला?
अनुभव आहे.
हा हा, अनुभव आहे मला.
आता एवढं कायला सांगायचं का हो?
असं काय विचार करा पाहुणे, तुम्हाला तर माहिती नाही का आता?
बरं बरं बरं
हो.
हो.
बरं, मी काय म्हणतो, मोडायच्या अगोदर चला घेऊ लावून.
मोडायच्या आधी जावाय तुम्ही मोडायला आले का गडवायला आले?
म्हणजे काय उग काय काय घडवायचं ना, घेऊन लावून.
पाहिलं तो नवरा काय बोलतो?
त्याचीच पाहुणे ते, असं काही बोलू नका.
हा बरं, पटलंय ना?
नाही नाही, आपण आपण
पटलंय ना?
हा पण.
पटलंय ना? तुला पटलंय का?
पटलंय पटलंय. हम्म.
आता आई म्हणायचं. हा होय मामी.
हो.
होय ना, चला मामा.
चालत्या
हा घेऊ उरकून, चला चला चला.
चला चल चल.
चला.
मोठा दामानी हाडकं वाजत माहिती मला.
धरा.
आजच करायचंय का मग?
काय आहे?
हा, आजच आजच आजच.
आज.
ये बाबू, नाही, याच्यात
आय याला तर, अहो याला तर उठता येत नाही.
होय पाहुणे.
नाही नाही, ते लय वेळ बसले होते, आकडत आहे. चला चला.
हा आजच
पाहुणे आजच ना?
हा लगेच लगेच उरकून घेऊ.
मग आता काय, चल.
ए, चल.
चल.
हा, अहो ह्याला काही चालता येतंय की नाही?
येते येते येते.
अहो पायाला मुंग्या आल्या.
एक जागी
लय वेळ बसले ना.
आता किती टाइम बसला आपण?
बसले ना ते.
असं का?
बरं.
हा आणि चला आता हे बघ.
चला चला चला. हा चला.
पाय आदळा ना असे पाहुणे खाली.
चला चला.
ह, येते येते, चालता येते.
चला चला.
पाहिलं ना, आपल्या पुढे पळू लागले.
हो.